कुठे आहे दाखवा
इथे होता बघा, दोन मिनिटं फोटो काढला होता मी.
त्यांना फोटो.
इकडे गेला पट्टीमध्ये, इकडे ह्या पट्टीमध्ये जाळीच्या.
पट्टीमध्ये
कोणत्या कोणत्या
हो का, असं होतं.
मग इथे शेपूट दिसते का छोटीशी?
हे बघा, असं होतं, या वरतून पट्टीच्या आतमध्ये होता.
मला टॉर्च दाखवा. बघू मला काय करतो.
त्याला घेऊ.
हा.
अरे बिग साईज आहे. काडी देऊ? काडी नाही, चेअर असेल तर चेअर द्या मला जरा.
चेअर दे मम्मी. दिसलंय का? तोंड आहे त्याचं. इकडेच आहे, इकडेच येतो अजून, इकडे वरतीच आहे तुमच्या राईट साईडलाच आहे.
एकच मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. नका घाबरू तुम्ही, नाही जाणार कुठे. तो ना चावका साप आहे. हा साप कुठेही चढतो. हा पाल खायलाच तुमच्याकडे आलाय.
हा.
हा, भरपूर.
पाल फिरतात ना तुमच्याकडे, आहेत ना पाली?
हम्म.
हम्म.
हा.
कवड्या साप आहे हा, एवढाच वाढतो.
हा का?
मण्यार आहे ना?
नाही नाही, मण्यार नाही, मण्यार काळा असतो.
हा.
हा चॉकलेटी आहे, नीट बघा तुम्ही जवळून, चॉकलेटी आहे, काळा नाही आहे.
हा कुठला आहे? हा.
मण्यार काळा असतो, हा चॉकलेटी असतो. बघित नाही ते पिशवीत असेल का नाही. त्याने पाल खाल्लेली पण आहे वाटतं. किती पोटात फुगले त्याच्या, पाल खाल्ली दादा त्याने.
हम्म. पाल खाऊन बसलो होतो निवांत. एवढंसं तोंड आहे, एवढी मोठी पाल खाल्ली त्यानं.
हा कसं ग्रीप घेते बघा ना ते. यो काय ते फुगले पोट दिसतं का?
हम्म.
हम्म.
हे मण्याच्या अंगावर ना पांढऱ्या दुरेगी लाईन असतात, त्याचे सिंगल लाईन असतात, दिसले?
हा.
हे डबल लाईन असते का त्याला?
हा.
मण्यारवर दुरेगी असतात पांढऱ्या पट्ट्या. आणि मण्यार नाही, मण्यार विषारी, हा बिनविषारी.
विषारी असते का?
ह्याला कवड्या, इंग्लिशमध्ये वल्फ snake नाव आहे त्याचं.
हम्म, कावड्याला.
पाली जास्त करून खातो. आतापर्यंत जेवढे साप पकडले ना, हे
हम्म.
हम्म.
नाईन्टी नाईन पर्सेंट लोकांच्या घरामध्येच पकडले.
हम्म.
कुठे बाथरूममध्ये, कुठे टॉयलेटमध्ये, कुठे टेरेसवर, कुठे भिंतींवर, कुठे ए सीमध्ये, घड्याळ्या पाठीमागे.
हम्म.
पाल फिरकत असेल तर हा येतोच. तर मित्रांनो कवड्या आहे, तुम्ही सगळे कवड्याचे भरपूर सारे व्हिडिओ बनवलेत मी, आणि तुम्हाला देखील कवड्या ओळखता तुम्ही. पाल खातो, अंगावर पांढऱ्या लाईन असतात, मानेपासून लाईन चालू होते, तोंडाचा शेप देखील पालीसारखा असतो. हा साप जास्त मोठा वाढत नाही, बिनविषारी आहे, यापासून आपल्याला धोका नाही. याला पॅक करूया.
तर यानं ना शी केली आहे माझ्या हातावर मित्रांनो, सापाशी शी करतो.
तो बाहेर पडतोय छोटा असतो. चढते का तो?
हम्म.
भिंतीवर तर लय आरामात चढतो. त्याने ते खाल्लंय ना, त्याच्यामुळे त्याला असा पॅक केला.
हम्म.
इथे पाल आहे ना पोटात त्याच्या, बाहेर यायचा प्रयत्न.
हम्म.
पाणी ना मावशी हे धुवायला हात. झालं बघा पॅक. चॉकलेटी बरणी, चॉकलेटी साप. स्पीडमध्ये चाललाय बघा, बिनविषारी गेला. बिनविषारी कवड्या, इंग्लिशमध्ये वॉल्फ snake.